तारीख होती 27 मार्च 2025. ठिकाण बँगलोरच्या डोडकमन हल्लीमध्ये एका सामान्य भाड्याच्या घरातून खूप घाणेरडा वास येत होता. ही संध्याकाळची सुमारे 5 वाजायची वेळ होती. जेव्हा हाच घाणेरडा वास असहनीय झाला तेव्हा त्या घराच्या घरमालकाने पोलिसांना लगेच फोन केला. पोलीस घटनास्थळावर आल्यानंतर जेव्हा ते घराच्या आतमध्ये शिरले तेव्हा त्यांच्यासमोर जे दृश्य होतं ते खूप जास्त भयानक होतं. पोलिसांच्या डोळ्यासमोर एक भला मोठा सूटकेस होता आणि त्या सूटकेसमधूनच तो घाणेरडा वास सुटलेला होता. जेव्हा पोलिसांनी ती सूटकेस उघडली तर त्यामध्ये चक्क एका तरुणीचा रक्तात माखलेला मृतदेह सापडला. हा मृतदेह गौरी अनिल सांबरेकर उर्फ गौरी खेडेकर यांचा होता आणि वय फक्त 32 वर्ष. एवढ्या सुंदर आणि निरागस दिसणाऱ्या ह्या गौरीची हत्या एवढ्या निर्दयीपणे कोणी आणि का केली असेल, या संपूर्ण केसची माहिती आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. So let's uncover the dark minds behind the Gauri Khedekar murder case. Gauri मूळची मुंबईची होती. गौरी एका मराठी परिवारात वाढलेली शिक्षित मुलगी होती. ती स्वतःच्या हिंमतीवर जगत होती. ती बँगलोरला ITमध्ये एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करत होती. तिचं लग्न 2 वर्षांपूर्वी राकेश खेडेकर नावाच्या मुलाशी झालं होतं. गौरी आणि राकेशने लव्ह मॅरेज केलं होतं आणि सगळ्यात शॉकिंग गोष्ट म्हणजे त्या दोघांचं लव्ह मॅरेज. राकेश आणि गौरी दोघं नात्याने भाऊ बहीण होते. राकेशच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार गौरीची आई ही राकेशची सख्खी मावशी होती, म्हणजे दोघेही चुलत भावंड होते. गौरी आणि राकेश दोघं मुंबईतच लहानाचे मोठे झाले, त्यामुळे त्या दोघांचं शाळेत असल्यापासूनच एकमेकांवर प्रेम होतं. त्या दोघांच्या नात्याला घरच्यांचा खूप जास्त विरोध होता, कारण भारतीय संस्कृतीच्या दृष्टीने मातृकुळातील भाऊ बहिणीच्या लग्नाला मुळीच मान्यता नसते. तरीही त्या दोघांनी त्यांचं प्रेमसंबंध सुरूच ठेवलं. त्या दोघांनी 4 वर्ष वाट बघितली. शेवटी त्यांच्या घरच्यांनी त्यांचं लग्न लावून दिलं.
दोघांचा संसार अगदी सुरळीत चालला होता. दोघं लग्नानंतर मुंबईतच जॉब करत होते. राकेश आणि गौरी दोघंही IT क्षेत्रातच कामाला होते. काही दिवस झाल्यानंतर राकेशला बँगलोरमध्ये एका चांगल्या IT कंपनीमध्ये नोकरीची संधी मिळाली होती. त्यामुळे गौरी आणि राकेश नंतर बँगलोरला शिफ्ट झाले होते. गौरीला बँगलोरला गेल्यानंतर नोकरी मिळाली नव्हती. ती नोकरीच्या शोधात होती आणि सध्या ती गृहिणी म्हणून बँगलोरला राहत होती. बँगलोरला आल्यानंतर काही महिन्यांनी दोघांमध्ये क्षुल्लक कारणांवरून सतत भांडणं व्हायला लागले होते. गौरीला पण नोकरी मिळत नसल्यामुळे तिचा तणाव आणखीन वाढला होता, ज्यामुळे ती सतत चिडचिड करायची. आणि त्या दोघांच्या भांडणाचं आणखी एक कारण म्हणजे गौरी परत मुंबईला यायचं म्हणत होती, पण राकेशला हे मंजूर नव्हतं. काही बातम्यांद्वारे असंही सांगितलं जात आहे की राकेश खूप जास्त संशयी वृत्तीचा होता. तो गौरीवर सतत संशय घेत असायचा की गौरीचं कोणातरी सोबत अफेअर चालू आहे. काही महिन्यांपासून दोघांमध्ये खूप जास्त ताणतणावाचं वातावरण होतं आणि 26 मार्च 2025च्या रात्री ह्याच क्षुल्लक कारणांवरून दोघांमध्ये आणखी भांडण झालं आणि ह्याच रात्री त्या दोघांच्या भांडणाने एक उग्र रूप घेतला होता. राकेशने त्याच रात्री तिच्या पत्नीला खूप जास्त मारहाण केली. त्यानंतर गौरीने राकेशच्या घरच्यांना शिवीगाळ केली आणि ह्याच कारणामुळे राकेशला खूप जास्त संताप आला. त्याच्या घरच्यांबद्दल अपशब्द ऐकून राकेशचा स्वतःवरचा संयम सुटला आणि रागाच्या भरात त्याने इलेक्ट्रिक वायरने गौरीचा गळा दाबला. सगळ्यात धक्केदायक म्हणजे त्याने त्यानंतर गौरीच्या बॉडीला एका सूटकेसमध्ये पॅक केलं. काही ठिकाणी असंही सांगितलं जात आहे की गौरी सूटकेसमध्ये काही काळापर्यंत जिवंत अवस्थेत होती. त्यानंतर गौरीचा सूटकेसमध्येच जीव गुदमरून मृत्यू झाला. विशेष म्हणजे राकेश त्या सूटकेससमोर बसून रात्रभर त्याचा संताप व्यक्त करत होता. तो गौरीच्या मृतदेहासोबत बोलत होता. राकेशला जेव्हा हे भान आले की त्याने रागाच्या भरात स्वतःच्याच पत्नीचा जीव घेतला आहे, तेव्हा त्याचा थरकाप उडाला. त्यानंतर तो त्याच्या बँगलोरच्या घरातून पळून पुण्याला आला. 27 मार्चला घरमालकाच्या सांगण्यावरून पोलिसांना जेव्हा गौरीचा मृतदेह त्या सूटकेसमध्ये सापडला, तेव्हा पोलिसांनी राकेशचा शोध सुरू केला. पुण्यात आल्यानंतर राकेशने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता, त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि तिथूनच राकेशला महाराष्ट्र पोलीसच्या मदतीने पकडण्यात आलं. त्यानंतर राकेशला बँगलोरला नेण्यात आलं. त्यानंतर राकेशने कबुली दिली की त्याच्या पत्नीचा खून त्यानेच केलेला आहे. खुनाचं कारण राकेशने हेच सांगितलं की तिच्या पत्नीने त्याच्या घरच्यांबद्दल अपशब्द वापरले होते. गौरीचं कोणत्याही प्रकारचं अफेअर असल्याचं आढळून आलं नाही. राकेशच्या संतापाचा अंत त्याच्याच पत्नीच्या हत्येच्या रूपात झाला. आता राकेश खेडेकर याच्यावर खुनाचा गुन्हा म्हणजेच IPC 302 आणि पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न यासाठी IPC 201 याखाली केस दाखल झाली आहे.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. काळजी घ्या आणि बघत रहा Dark Minds.